नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogs मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी. आज मी उरण नाका फिश मार्केटमधून फिश आणलेला आहे. तर काय आणलं आहे बघूया. तर इथे बघा हलवा आहे आणि हे मी फ्राय करण्यासाठी ठेवलेले आहेत आणि इथे कालवणासाठी ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे बिलजा आहेत, बिलजा किंवा याला मोदकंसुद्धा म्हणतात, आम्ही बिलजा म्हणतो. आणि इथे आहे गाबोळी, तर ही गाबोळी रावस माशाची आहे. तर गाबोळी आधी मी दहा मिनटं छान शिजवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. हे बघा थोडंसं मीठ घालून घेतलं. आणि मागच्या वेळेला सुद्धा मी गाबोळी आणली होती, त्यावेळेला सुद्धा व्हिडिओ बंद केला होता. तर तेव्हा खूप जणांनी कमेंट्समधून मला सांगितलं की गाबोळी उकडताना तुम्ही त्यामध्ये मिठाबरोबर हळदसुद्धा घाला, म्हणजे छान टेस्ट येते. तर हे बघा इथे मी आता थोडीशी हळदसुद्धा घालते आणि दहा मिनटं आता छान हे शिजवून घेऊया. हे बघा दहा मिनटं झालेले आहेत, छान आपण ही बॉईल करून घेतलेली आहे गाबोळी. आता मी गॅस बंद करते. आता मी हलवा फ्राय करणार आहे, त्याच्यामध्ये मी मसाले घालून घेते, मीठ वगैरे. तर याच्यामध्ये मी आधी सुरुवातीला चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि याच्यामध्ये मी लाल तिखट घालणार आहे. तर बघा इथे एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि कोकम आगळ आहे ते सुद्धा घालणार आहे. हे बघा हे कोकम आगळ थोडंसं आपण Fish Fry करतो ना त्यामध्ये घातलं की छान टेस्ट येते. आणि हे आता छान आपण सगळ्या ह्या तुकड्यांना मसाले छान चोळून घेऊया. मी हे छान आता लावून ठेवलेलं आहे मसाला तुकड्यांना आणि आता हे झाकण ठेवून ठेवून देते. आता आपण कालवण करूया. आता मी कालवणासाठी वाटण काढून घेते. तर इथे बघा थोडंसंच खोबरं घेतलेलं आहे, कारण मला खूप जास्त असं कालवण करायचं नाही आहे, थोडंसंच करायचं आहे. हे बघा अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि लसूण घालते थोडीशी, पाच सहा पाकळ्या लसूण आहे आणि एक हिरवी मिरची. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे लाल तिखट. लाल तिखटसुद्धा वाटणामध्येच घालून घेते. बघा दोन चमचे घातलेला आहे. त्यानंतर हळद आपण फोडणीमध्ये घालूया. तर आता हे छान बारीक वाटून घेते. आता कालवण करण्यासाठी एक टोप ठेवलेला आहे गॅसवर, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी ठेचलेला लसूण घालून घेते.
सात आठ पाकळ्या लसूण घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग. लसूण बघा छान लाल झालेला आहे. आता यामध्ये मी हे वाटण घालून घेते. आता यामध्ये पाणी घालूया आणि हळद घालायला विसरले, बघा थोडीशी हळद फोडणीमध्येच खरं तर मला घालायची होती हळद, तर विसरले. चला जाऊ दे, काहीच हरकत नाही आहे. आणि अजून थोडंसं पाणी घालून घेते. आपल्याला किती हवं आहे घट्ट त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं. यामध्ये मी आता कोकम घालून घेते. छान असं आंबट तिखट असं पाहिजे आहे, त्यामुळे कोकम मी पाच सहा कोकम घातलेले आहेत. आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते. आणि आता याला चांगली उकळ आली ना की मग आपण यामध्ये हे हलवा घालणार आहोत. बघा आता छान कड आलेला आहे. यामध्ये मी आता हलवा घालून घेते. थोड्याशा थोड्या तुकड्यासुद्धा आहेत आणि डोक्याकडचा भाग आहे. आणि आता हे छान आपण दहा मिनटं उकळून घेऊया की आपला कालवण तयार. मिनटं झालेले आहे आणि आता मी गॅस बंद करते. तर कालवण तयार झालेलं आहे. आता या बिलज्या आहेत ना त्या मी सुक्या घालणार आहे. त्यासाठी मी गॅसवर एक टोप ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हळद घालते. त्यानंतर आपलं लाल तिखट असतं ते घालून घेते. एक दीड चमचा घातलेला आहे लाल तिखट. मी बिलजा म्हणजे मोदकं सुके घालणार आहे, तर त्यासाठी मी एक टोप ठेवलेला आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालते ठेचलेला लसूण, सहा सात पाकळ्या लसूण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग आणि हे छान आता लसूण छान लालसर होऊ दे. आणि याच्यामध्येच कोकमसुद्धा घालून घेते. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालते आणि लसूणसुद्धा छान झालेला आहे लालसर. तेव्हा आता ह्याच्यामध्ये मी हे घालून घेते.
थोडंसं पाणी घालून घेते अजून, कारण बिलज्या छान आपल्या शिजल्या पाहिजेत. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. असे मसाल्यामधलेच छान लागतात ह्या सुक्या बिलज्या. तर याच्यामध्ये वाटण वगैरे काहीच घालायचं नाही आहे. तर थोडंसं सुकंच असं मी करणार आहे. हे पाणी सगळं आटणार आहे यामध्ये. हे बघा, हे सुद्धा झालेलं आहे आणि भाकरीबरोबर खूप छान लागतं. आधीच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी गाबोळीची रेसिपी दाखवली होती ना, म्हणजे गाबोळी बनवली होती, त्यावेळेस कमेंट्समध्ये एकाने असं सुद्धा सांगितलं होतं, एका ताईने, की त्या गाबोळीला छान कपड्यामध्ये गुंडाळून हळद लावायची आणि कपड्यामध्ये गुंडाळून वाफवून घ्यायची. जशी आपण मोदक कसे स्टीम करतो तसे स्टीम करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग ती अशी कट करून तळायची, खूप छान लागते असं त्यांनी सांगितलं होतं. पण आज थोडीशी घाई होती त्यामुळे मग मी ते पद्धती त्या पद्धतीने नाही केलं. आता बघा, यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते. मीठ आधी आपण ऑलरेडी आधीच घातलेलं आहे बॉईल करत असताना, तरीसुद्धा थोडंसं आता मीठ घातलेलं आहे, अगदी थोडं घातलेलं आहे. आणि हळदसुद्धा घातलेली आहे, तरीसुद्धा थोडीशी हळद आणि लाल तिखट घालून घेते. जसं आपण हलव्यांसाठी केलं ना मॅरिनेट, तसंच ह्याला पण करून घेते. आणि याच्यामध्ये सुद्धा मी कोकम आगळ घालून घेते. आणि आता हे छान लावून घेऊया. हे बघा, आता हे अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. आणि तुम्ही ह्या कट करताना थोडीशी जाडच कट करा, कारण बारीक पातळ कट केल्यामुळे ना नीट लावता येत नाही आहे मसाला. तर मसाला आधीच हळद आणि मीठ लावलं होतं म्हणून बरं झालं. आता तळताना बघूया काय होते. तर फारशी आम्ही गाबोळी आणत नाही. मागच्या वेळेला आणलेली केलेली ना ती पहिल्यांदा, त्यानंतर ही आता दुसऱ्यांदा आणलेली आहे. तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे छान. आता यामध्ये मी गाबोळी तळून घेते आणि ना थोडीशी उडते, त्यामुळे झाकण ठेवायचं तळत असताना.
गाबोळी तळत असताना उडते, त्यामुळे झाकण ठेवूनच तळायची आणि जरा सांभाळून. आता छान आपण पलटून घेऊया. झाकण ठेवून एका साईडून शिजवून घेतली, फ्राय केली आणि तशी गाबोळी शिजलेलीच आहे, आपण बॉईल करून घेतलेली आहे ना, त्यामुळे परत झाकण. तर बघा छान झाली आहे दोन्ही साईडून. आणि आता मी काढून घेते आणि उरलेली आहे ती सुद्धा मी तळून घेते. आणि थोडीशी मी संध्याकाळला सुद्धा ठेवून दिलेली आहे, ही फ्रीजमध्ये ठेवते, संध्याकाळी फ्राय करते. गाबोळी फ्राय करून झालेली आहे. आता मी हलवा फ्राय करून घेते. तर हलवा सुद्धा असाच फ्राय करते, याला रवा किंवा तांदळाचं पीठ वगैरे काहीही लावलेलं नाहीये. आता दुपारी आम्हाला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्याच फ्राय करते आणि ह्या बाकीच्या आहेत ना त्या मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे, डब्यात ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे बघा आता हलवा सुद्धा फ्राय करून झालेला आहे, मी काढून घेते आता हलवा. तर जेवण तयार आहे. भात आहे, हलव्याचं कालवण आहे, भेजा आहे सुक्या, त्यानंतर हलवा फ्राय आणि गाबोळी फ्राय. तर सगळ्यांनी जेवायला या.
तर असं आहे आमचं आजचं रविवारचं जेवण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.